सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या सगळ्यांनाच आनंदी, समृद्धी आणि यशस्वी आयुष्य हवं असतं, बरोबर? त्यासाठी लागतात फक्त 10 सेकंद. हा व्हिडिओ पूर्ण बघा, अगदी सगळ्यांनी पाहावा आणि फॉलो करावा आणि आपल्या आयुष्यात होणारे सकारात्मक बदल अनुभवावे असा व्हिडिओ आहे हा. नमस्कार मंडळी, मी LEKHA MHATRE परत आले तुमच्या भेटीला. कारण आपण काय ठरवलंय, आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक असा छान बदल घडवायचा. <laughs> आपल्या लाडक्या गणपती बाप्पानंतर आपल्या लाडक्या गौरीचं आगमन झालं आहे. ही गौराई किंवा आमच्याकडे हिला गौरूबाई असं छान गोड नाव आहे. आपण आपल्या ह्या लाडक्या गौरीचं दर्शन घेताना तिच्याकडनं भरभरून आशीर्वाद घेतो आणि काय अनुभवतो, ती प्रसन्नता, ते मांगल्य, तिचं प्रचंड सामर्थ्य, झळाळतं तेज. असं वाटतं की त्या तेजाकडे, त्या प्रसन्नतेकडे बघतच राहावं असं वाटतं, वाटतं ना? पण मला सांगा, आपण ही सकारात्मक ऊर्जा ह्या अशा सणांमध्ये, ह्या उत्सवामध्ये अशी भरून घेतो आणि ही ऊर्जा आपण किती दिवस टिकवतो, खरं सांगा. <laughs> तर ही ऊर्जा टिकवून ठेवणं हे मुख्य काम आहे. आता आजकाल आपण ऐकतो सकारात्मकता आणि आपण काय म्हणतो, काय सकारात्मक, सकारात्मक, कसं राहायचं सकारात्मक? <laughs> फार सोपं आहे. तर मंडळी, तुम्ही कुणीही असा, अगदी माझे यंगस्टर मित्रमैत्रिणी, माझ्या सगळ्या मैत्रिणी, माझ्याच वयाच्या, नोकरी करणाऱ्या किंवा गृहिणी असणाऱ्या माझे मित्रमंडळी सगळे, तुम्ही नोकरी करत असाल, तुम्ही व्यवसाय करत असाल, तुम्ही एखाद्या बड्या कंपनीचे CEO असाल, मी तर म्हणते तुम्ही एखाद्या ग्लोबल मोठ्या कंपनीचे CEO जरी असाल तरी सुद्धा ही ऊर्जा टिकवून ठेवणं हे सगळ्यांसाठी खूप महत्त्वाचं आहे. आता मी जे सांगणार आहे ते सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका. तर मुख्यतः 4 गोष्टी असतात: आपले विचार, आपल्या इच्छा, आपलं बोलणं आणि आपलं वागणं. विचार, इच्छा, बोलणं आणि वागणं ह्या चारही कृतींमध्ये आपण स्वतःचा आणि इतरांच्या भल्याचा नेहमी विचार करायचा. प्रत्येक कृती करताना आपल्या मनात हाच विचार असला पाहिजे की ह्याच्यातनं मला आणि इतरांना छान आनंदच मिळायला पाहिजे. छोटीशी गोष्ट आहे, मी 10 सेकंद म्हटलं, 10 सेकंद आपल्याला काढायचे आहेत.
सकाळी उठलं की असं छान हात पसरून त्या ब्रह्मांडाला धन्यवाद द्यायचे आणि आपली जी दैवत आहे त्याचं स्मरण करून एवढंच म्हणायचं की तुमची ही झळाळटी सकारात्मक ऊर्जा मला मिळते आणि मी एक माध्यम म्हणून ती स्वीकारतोय आणि माझ्यामार्फत मी सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद निर्माण करतोय. बस इतकंच करायचंय. आता तुम्ही म्हणाल वेळ कुठे आहे, दिवसभर इतके बिझी असतो. आता आपण 14 ते 15 तास जवळजवळ बिझी असतो दिवसभर, पण आपण 5-6 वेळा पाणी पितो, दुपारचं जेवण घेतो. जेव्हा जेव्हा आठवेल पटकन स्मरण करायचं आणि असं इमॅजिन करायचं की भरपूर ऊर्जा मला मिळते आहे आणि ती ऊर्जा मी चांगल्या कामासाठी वापरतोय. ती ऊर्जा मी आनंदाच्या स्वरूपात सगळ्यांबरोबर शेअर करतो. त्यामुळे छान सकारात्मक राहायचं, छान विचार करायचा, सतत आपल्या ब्रह्मांडाला धन्यवाद द्यायचे. आता मंडळी आयुष्यात भरपूर एक्झाम दिल्या, रिझल्टचं टेन्शन घेतलं, आता काय, आता आपणच एक्झाम द्यायची ही आणि संध्याकाळी आपला स्कोअर चेक करायचा की आजचं माझं वागणं, बोलणं, विचार, इच्छा 10पैकी किती बरं गुण देऊ मी स्वतःला. 2-3 मिळतील स्टार्टिंगला, हळूहळू तुमच्यात बदल होत गेला ना की अगदी 9पर्यंत आणि मग 10वर पोचलात की आहा पैकीच्या पैकी गुण, आणि त्याचे जे काही अमेझिंग रिझल्ट्स तुम्हाला मिळतील, चकित व्हाल तुम्ही. मी हा छोटासा प्रयोग तुम्हाला सांगते. बस एवढंच करायचं, दिवसभर सकारात्मक विचार करायचं, बस छान विचार करायचं, सगळ्यांशी छान वागायचं, छान बोलायचं, छान विचार करायचा, छान इच्छा प्रदर्शित करायच्या. तुम्ही म्हणाल इच्छा म्हणजे काय, अशा मला हे हवंय ते हवंय असं नाही. सिम्पल एक्झाम्पल देते मी 1 मिनिटात. प्रेझेंटेशन सपोज आपलं आणि कोणाचं प्रेझेंटेशन आज आहे तर आपण काय म्हणतो, माझं प्रेझेंटेशन the best झालं पाहिजे, आणि दुसऱ्याचं जर काही प्रेझेंटेशनमध्ये गडबड झाली तर आपण म्हणतो हां बरं झालं. काय विचार करायचा, माझं तर प्रेझेंटेशन छान होऊ दे पण सगळ्यांचं छान होऊ दे, हा विचार महत्त्वाचा आहे. आणि एक छोटीशी सवय लावून घ्या. बघा सकारात्मकता काय आहे, तुम्ही दुसऱ्यांना लेक्चर द्याल. आपण जवळजवळ 15 ते 16 तास दिवसभर काय नाही काय काम चालू असतं आपलं. मनामध्ये सतत अंतर्मनात एक मंत्र सतत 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 निनादत ठेवायचा. सकारात्मक व्हायला खूप खूप मदत होते त्याच्याने. आणि वेगळ्या मेडिटेशनची पण गरज नाही. जवळजवळ 15 ते 16 तास तुम्ही मेडिटेशनच करताय बघा. <laughs> तर मंडळी, ह्या व्हिडिओतनं आपल्याला काय शिकायचंय, जास्तीत जास्त सकारात्मक राहायचा प्रयत्न करायचा आणि हळूहळू हे बदल अनुभवा. बघा तुमच्यातला हा बदल बघून बाकीचे पण चकित होतील आणि तुम्हाला जे काही अमेझिंग रिझल्ट्स मिळतील ना, माझ्याबरोबर नक्की शेअर करा.
कमेंट करा व्हिडिओ आवडला असेल तर, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. मग तुमच्यासाठी छान छान व्हिडिओ मी घेऊन येणार, कारण आपला हा प्रवास आहे. आपल्याला प्रत्येकाचं आयुष्य आनंदी, समृद्ध आणि यशस्वी करायचं आहे, बरोबर? तो व्हिडिओ बघून ते फॉलो करताय ना? मागच्या वेळेला एक मस्त व्हिडिओ मी बनवला, मोदकाकडनं काय शिकावं. प्रत्येक गोष्टीतनं काही ना काही शिका आणि स्वतःमध्ये छान बदल घडवा. तर छान हा गौरी गणपतीचा उत्सव एन्जॉय करा आणि या अलौकिक शक्तींकडून मिळालेली ही ऊर्जा आपण जास्तीत जास्त कशी टिकवू शकतो आणि स्वतःबरोबर इतरांनाही आनंदित कसं करू शकतो ह्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण त्याचा फायदा 100% तुम्हाला होणार आहे. <laughs>